हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ seema phadke. जाणीवेची उधारी या कथेचा पुढील अंतिम भाग मी आपल्यासमोर सादर करणार आहे. पण त्यापूर्वी थोडंसं या कथेबद्दल. ही एक सत्य घटना आहे. यातील सुलभा म्हणजे माझी आई सौ सुलभा दिगंबर म्हस्कर व सुहास म्हणजे दिगंबर सखाराम म्हस्कर. आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळी नकळतपणे आपल्यावर खूप चांगले संस्कार करत असतात, जे भविष्यात आपल्यालाही खूप उपयोगी पडतात. तर याचं जाणीवेची उधारी हे एक उत्तम उदाहरण आहे माझ्यासाठी. तर ऐकूयात पुढचा भाग. सखूबाईला आपण एका पद्धतीने मदत करू शकतो असे सुलभाने सांगितल्यावर, कोणती असे विचारल्यावर सुलभा त्यांना आपल्या मनात असलेली इच्छा बोलून दाखवते. सुहासही आनंदाने संमती देतात. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे सखू कामाला येते. सुलभा तिच्यापुढे चहाचा कप ठेवत विचारते, काय गं सखूबाई, काल तरी रात्री झोप लागली ना? भय ताई, काल झोप लागली, तुमच्या संग बोलली ना तेव्हा लय बरं वाटलं. हो ना, म्हणून म्हणतंय मोकळं व्हावं बोलून. भय ताई असे म्हणत सखू कामाला लागते. एकीकडे सुलभा देखील शाळेत जाण्याच्या तयारीला लागते. सखूची सगळी कामं आटपतात. ताई, म्या निघते. हो हो, एक मिनिट जरा थांबा सखू, असे म्हणत सुलभा लगबगीने तिच्या जवळ येते. सुहास समोरच खुर्चीवर बसलेले असतात. हे बघ सखू, आमचे पगार आता गेले चार महिने झालेले नाहीये, पण त्यामुळे उचलून पैसा देऊ अशी परिस्थिती खरंच नाही अगं आता. वय ताई, समजा माहीत आहे मले. हो, म्हणूनच मी उचलून पैसे देऊ शकत नाहीये, पण असे म्हणत गळ्यातली सोन्याची चेन काढून ती तिच्या हातावर ठेवू लागते. सखूबाई गोंधळलेल्या चेहऱ्याने सुलभाकडे पाहते. ताई, ह्या तुम्ही काय करता? नग नग असे म्हणत सखू मागे सरकते. सखू, अगं ही चेन घे आणि सोनाराकडे गहाण ठेव आणि यातून जे पैसे येतील ना त्यात ते मुलीच्या लग्नासाठी वापर. नाही नाही ताई, म्या नाही घेणार. अगं असं काय करतेस? नाही बा, म्या म्या हे नाही घेऊ शकत. सखू, माझा ऐकणार नाही आहेस का तू? सुलभा तुला तिला प्रेमाने दटावते. अगं आत्ता मुलीचं लग्न महत्त्वाचं नाही आहे का? सखूला थोडा वेळ काय बोलावं सुचत नाही, ती रडायला लागते. ताई आणि साहेब, तुमच्यासारखी माणसं लय कमी असतात असा विचार करणारी.
असे म्हणून ती सुलभाच्या पायावर डोकं ठेवू लागते. सुलभा तिला प्रेमाने उचलून जवळ घेते. हे बघ सखू, कसं आहे ना, प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी अडचण ही येतेच अगं, आणि अशा अडचणीच्या वेळी आपल्याला शक्य असेल तशी मदत करायलाच हवी. पण ताई, देव माणसं आहेत तुम्ही, असे म्हणत सखू हात जोडून रडायला लागते. पण ताई, तुम्ही सोनाराकडं ही चैन ठेवा आणि पैसे घेऊन द्या ना, मला त्यातलं कायच बी कळत नाही. बरं बरं, हे एक ठीक आहे, पण मग एक काम कर, आत्ता मला शाळेला जायची गडबड आहे, संध्याकाळी तू सोनाराच्या इथे मला भेट, कळलं? भय ताई. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी ती आणि सुहास सोनाराकडे जातात. सखू तिच्या नवऱ्यासह आधीच तिथे आलेली असते. उभयता सोनाराकडे चेन गहाण ठेवून पैसे घेऊन सखूला देतात. सोनार आदराने दोघांकडे पाहत असतो. सखूच्या मुलीचं लग्न अगदी व्यवस्थितपणे पार पडतं. लग्नानंतर चार दिवसांनीच सखू लगेचच कामाला येते. ताई, हे आत्ता राहू दे तुमच्याकडं. हातात असलेली पिशवी ती सुलभाला देत म्हणते. काय याच्यामध्ये? असे म्हणत सुलभा पिशवी उघडून पाहते. अगं, ही लग्नात आलेली आहेराची पाकिटं आहेत ना? भय ताई. अगं, मग ती पाकिटं मला का देत नाहीस? सुलभा विचारते. ताई, असू द्या तुमच्याकडं, आणि पीक आलं ना का बाकीचं पैसे बी देते, तेव्हा लगेच चैन सोडवून आणू. अगं, पण तुला खर्चायला लागतील ना, आधीच एवढा खर्च झालाय तो. ते मी बघते ताई, कामातून होऊन जाईल. नक्की ना? भय ताई, खरंच. असे म्हणून सखू वळणार तितक्यात सुलभा घाईघाईने तिला अडवते. अगं सखू, थांब थांब, पाकिटात किती पैसे ते मोजू आपण. काय ताई, तुम्ही मला लाजवाल का? तुम्हीच मोजा. तुम्ही सोन्याची चैन दिली तेव्हा असा विचार केला नाही आणि म्या करू होय? सुलभा आणि सुहास हसायला लागतात. बरं बरं, मोजते मी काही महिन्यांनी. ताई, तुम्ही बोलल्या होत्या तसंच झालं. ये वेळेस पीक लय आलं तर मग पैसं बी मॉप मिळालं. ही घ्या ताई पैसं आणि सोनाराला द्या आणि चैन सोडवून आणा तुमची. आणि ताई, याज बी द्यायचं आहे ना? सुलभा आणि सुहास दोघंही हसायला लागतात. अगं सखूबाई, आमचे पगार झाले आणि तू लग्नातली पाकिटं दिली होतीस ना, ते पैसे मिळून चेन सोडवून आणली बरं का? सुहास म्हणतात, या गो बया. अगं, जास्त दिवस ठेवली असती तर सोनारचं व्याज जास्त द्यावं लागलं असतं तुला, म्हणून सोडवून आणली.
आणि हो, सुलभा सांगते, दोन महिन्याचं सोनाराचं व्याज होतं ते मी देत होते, पण सोनाराने काही पैसे घेतले नाही तर? काऊन बा? तुझ्या मुलीचा लग्नाचा आहार आहेर म्हणून त्यांनी सोडले बरं का? काय सांगता ताई? हो, तुम्ही भेटून या दोघं सोनारांना. व्हय ताई, असे म्हणताना सखूच्या चेहऱ्यावर कृतज्ञतेचे भाव असतात. सुलभा मूळ मुद्दल घेते आणि बाकीचे पैसे तिला परत करते. सखूबाईच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. बरं, आता रडत बसू नको, घरी जा आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही काही अडचण आली तर येऊन आधी कोणाला सांगायचं? आम्हाला. कळलं? वय ताई, असं म्हणून सखू हात जोडते. सखू जायला निघताना तिला पाठमोरी पाहत सुलभा मनोमन विचार करते आणि म्हणते, आमची सखूबाई म्हणजे ना अगदी जाणीवेची उधारी जपणारी. तर ही गोष्ट, ही सत्य घटना तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर Seema Phadke eight two four zero या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. लवकरच पुढच्या भागामध्ये काहीतरी वेगळं घेऊन येते. जर तो भाग चुकवायचा नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.